मुख्यमंत्री स्वतःला पंतप्रधानाच्या रेसमध्ये आणतात आहेत अशी परिस्थिती आहे. आज जी काही मला पार्लमेंटमधनं माहिती मिळाली, पंतप्रधान पार्लमेंटच्या कार्यालयामध्ये नाही आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधानाच्या कार्यालयामध्ये जाऊन आले. एका दृष्टीने त्यांनी असणारं ती रेकी केली की आपल्याला असणारं ह्या ऑफिसमध्ये बसायचं आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छा ज्या आहेत या पूर्ण व्हाव्यात आणि एकदा तर कधीतरी महाराष्ट्राचा एक पंतप्रधान व्हावा ही आमची इच्छा.
तुमची इच्छा आहे देवेंद्र फडणवीस यांनी प- पंतप्रधान व्हावं?
हो, महाराष्ट्रातला एक कोणतरी पंतप्रधान झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आता देवेंद्र त्या रेसमध्ये आहेत, पूर्वी शरद पवार त्या रेसमध्ये होते. मुख्यमंत्री.